शेतकरी मित्रांनो, मी Nature Care Fertilizer marketing officer Rishikesh Gangu. मी आज आपले आदर्श शेतकरी चरण मुराडे यांच्या मिरच्या प्लॉटवर आलोय. आपण मागे त्यांचे बरेच व्हिडिओ पाहिले की 3 एकर त्यांचा मिरचीचा प्लॉट आहे टोटल, आणि त्यांनी आतापर्यंत जी ट्रीटमेंट वापरली टोटल नेचर केअरची ट्रीटमेंट आहे, Nature Care Fertilizer company treatment total आतापर्यंत. तर आपण आता चरण भाऊचा जो मागचा तोडा, तिसरा तोडा, तो जवळपास 135 140 क्विंटल जवळपास तोडा निघाला त्यांना. हे आता मागचा तोडा त्यांचा एकदम जबरदस्त तोडा निघाला त्यांचा. त्यांच्या प्लॉटवर जेव्हा व्हिजिट द्यायला होता की कसं काय, तर आपण चरण भाऊ विचारू त्यांना त्यांचा अनुभव वगैरे कसे काय. तर चरण भाऊ, आपण नाव सांगा शेतकऱ्यांना.
नमस्कार, माझं नाव चरण सांडूसिंग मुराडे, रायनाथ सिंधी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. माझी सुरुवातीपासूनच नेचर केअरची ट्रीटमेंट आहे आणि त्याच्यानंतर आपण याच्यातमध्ये 1034, पृथ्वी जोरा, 2424, CMB हे पूर्ण ग्रेड आपण हे जसे साहेबांनी सांगितले आपण तसेच केलेले.
CMB.
आणि साहेब आपल्या याच्यातमध्ये पहिल्यापासून व्हिजिटला आहे, प्रत्येक 8 दिवसाला व्हिजिट आहे. आणि याच्यानंतर याच्या माग एक 8 दिवस माग आपण 30 लिटर यानं सोडलेलं आहे. 1034 आणि 2424, 2424 15 लिटर आणि 1034 हे 15 लिटर, असं 30 लिटर हे सोडलेलं आहे. ते सोडून आपल्या प्लॉटचं आवरेज हे आपल्याला 135 ते 40 क्विंटल आलं. आता एक 8 दिवस झाला आपला तोडा तोडून होणे.
तरी माल वगैरे बघून घ्या त्यांचा अजून, तरी माल बघा त्यांचा अजून एवढा तोडा होईल नवीन माल
आता नवीन माल आहे. आता ह्या या तोड्याला 15 दिवस झाले तोडून.
माल बघा त्यांचा तरी अजून किती. आता काल तर परवा दिवशी त्यांचा तोडा संपला 4-2 दिवस अगोदर, तरी माल बाकी जबरदस्त सेट झाला त्यांचा. बरं चरण भाऊ, तुम्हाला मला एक विचारत आहे, त्या कॅमेरावर घ्या, की मी आता बरंच बाकी टेम्पो वगैरे या साईडला फिरलो बऱ्यापैकी, तर शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की बाबा आपण वाटा सोलबचे खतं सोडे, तर वाटा सोलबे खतं सोडल्यानंतर मिरची वगैरे लागणे, उबळणे वगैरे हा प्रकार वाढतो. तर तुम्हाला असं यातला कोणता अनुभव आला का बरं?
नाही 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 नाही, माझ्या ह्याच्यातमध्ये या 3 एकरामध्ये एकही झाड कुठं उबळीच नाहीये. आणि विशेष म्हणजे माझा आता हा हायडोस चालू आहे. एकरी आता 8-8 9-9 लिटरवर गेला आता हे.
डायरेक्ट 9-9 10-10 लिटर मध्ये त्यांचा डोस चाललाय,
आता या 3 एकराला जवळपास मी मागच्या याच्यातमध्ये 30 ते 35 लिटर सोडलेलं आहे.
10 लिटर सोडला राहील,
आणि आता आजचे आणि जे डोस सोडायचा आहे तो बी माझा एक 35 लिटर जवळपास जाणार आहे.
10 लिटर जवळपास डोस त्यांचा जाणार आहे.
तो कुठंच उबळणे काही नाही, कुठं झाडाला हे नाही, उलट यातमध्ये माझं ॲव्हरेज वाढलं.
तरी ॲव्हरेज वाढलं त्यांचं उलट, म्हणजे ॲव्हरेज बघा ना जवळपास 125 140 पर्यंत ॲव्हरेज चाललं त्यांचं, 140 क्विंटलपर्यंत.
हा.
तर शेतकऱ्यांना बघा ना, आपण म्हणतो की मिरची उबळते वगैरे, आता कोणत्याही प्रकारे त्यांच्या प्लॉटमध्ये दिसत मला मिरची उबळली नाही, झाड मरलं, काहीच नाही लागून होतं.
नाही नाही, उबळ गिबळ काहीच नाही.
काय होतं म्हणजे शेतकऱ्यांना जी मानसिकता दोन्ही तयार होईल, ते बाकीचे खतं असतात ते बाकीचे ते कसे सोडियम क्लोराईडयुक्त खतं असतात, ते कसं असतं, त्यात कसं असतं, ते खत टाकल्यावर एकदम त्यावेळेस मिरची उबळणार. पण नेचर केअरचे जे खतं आहेत ना टोटल, ते पॉलिफॉस्फेट ग्रुप आहे. हा पॉलिफॉस्फेट ग्रुप काय करतो, जशी पिकाला गरज असते त्यानुसार स्टेजला काम करतो. आता तुम्ही जे स्वतः अनुभव घेतला, कसं काय झालं का आता म्हणजे कधी असं?
नाही नाही, अजून काहीच नाही याच्यात. आपण जे सोडलेले आता पहिल्यापासूनच समजा आपण तुम्ही सांगताय तसंच आपण त्याला सोडलेलं आहे.
हा
आपलं कुठेही एकही झाडात हे जाईल नाही, उबळेल नाही, काहीच नाही, काहीच नाही.
एकदम जबरदस्त फ्रेश प्लॉट आहे.
त्याच्यानंतर आपल्याला ॲव्हरेज बी एक नंबर आलं.
ॲव्हरेज म्हणजे ॲव्हरेज तिसऱ्या तोड्यामध्ये जवळपास ॲव्हरेज बाकी चालतं. तर आता पण जर बाबा जे आता लोक शेतकऱ्यांची मानसिकता आहे की बाबा शेती परवडत नाही वगैरे, तुम्हाला काय वाटतं याच्याहून?
शेती तर 100% परवडते, फक्त कसं आहे, मार्गदर्शन देणारे साहेबासारखे जर असले तर शेती 100% परवडते. आज माझ्या या 3 एकरामध्ये आज मला 12 लाखाचं उत्पन्न भेटलं. म्हणजे पहिल्यापासून 1 मे ची लागवड करेल ते 1 मेची लागवड असताना समजा साहेबांच्या शेतामध्ये पर समजा 8 दिवसाला व्हिजिट आहे त्यांची. 8 दिवसाला आले, साहेबांनी सांगायचं आपल्याला असं करायचं, तसं करायचं, हे सोडायचं, ते सोडायचं, आपण त्याच पद्धतीने करतो. आणि याच्यामध्ये खर्च पण कमी आला आणि उत्पन्न वाढलं. आता हाच मागचा तोडा आपला 135 ते 40 क्विंटलचा निघाला. याच्यामध्ये आपल्याला सरासरी भाव जरी म्हणला तर कधी 47 जायले, कधी 45 जायले, कधी 3 बी जायले, पण आपण सरासरी 3.5 बी जर धरली समजा याच्यामध्ये तर 135 याला बी जर हे गुन्हेला केलं आपण तर आपल्याला समजा 4 लाखापर्यंत त्याच्यामध्ये उत्पन्न भेटलं मागच्या तोड्यामध्ये.
हे मागच्या तोड्यामध्ये, लास्टच्या तोड्यामध्ये. शेतकऱ्यांना माझं हे सांगणं आहे की आपण जे ट्रीटमेंट करतो ना, त्यांना जर तुम्ही एकाच कोणत्याही कंपनी साहेब असू द्या किंवा कंपनी असू द्या, एकाच कंपनी जर फॉलो केलं ना तर रिझल्ट एकदम बेस्ट भेटा तुम्हाला. कमी खर्चात तुमचं तुमचं नियोजन सगळं डायरेक्ट.
मग योग्य ट्रीटमेंट त्याला घ्यावं लागेल तुम्हाला, नाही तर मग काय आहे, नाही तर मग ह्या दुकानातून वेगळं आलं तर त्या दुकानातून वेगळं आलं तर ते जर हे झालं तर मग त्यामध्ये खर्च वाढून जातो.
आणि नवीन ट्रीटमेंट काही घ्यायचं नाही पडत तुम्हाला. हा, याला शेतकऱ्यांना खर्च वाढतो असं आहे.
आता ह्या प्लॉटला पहिल्यापासून साहेबाची ट्रीटमेंट आहे. साहेब प्रत्येक 8 दिवसाला आमच्या शेतामध्ये आहे आणि ते आल्याच नंतर आम्हाला सांगतात की ते आपल्याला 10-34 सोडावं लागतं की 24-24 सोडावं लागतं, कृतीवरा सोडावं लागतं, हे ते सांगते. आपण त्या पद्धतीने काम करतो याच्यावर आणि आपल्याला आवरेज गिवरेज एक नंबर भेटलं.
आता पण जवळपास त्यांनी सर्वच ग्रेड सोडले, नेचर कंपनी जवळपास सर्वच ग्रेड सोडले. आता मग त्यांनी ग्रीन हार्वेस्ट सोडलं, स्टिकिन वापरला, पृथ्वी शोरा 10-34, पृथ्वी 24-24, CMB total grade वापरला. आता मग त्यांनी न्यूट्रिएंट DFC bucket भेटते 2 किलो, ती त्यांनी 6 किलो टाकली मागच्या वेळेस. टोटल ग्रेड आता मग त्यांनी वापरले, एकदम जबरदस्त प्लॉट त्यांचा. तिचा तो
आता हा प्लॉट आपला चौथ्या तोड्यामध्ये, 3 तोडे तर आपण काढून टाकले, आता चौथ्या तोड्यामध्ये इतका माल आहे त्याला.
काढून टाकला. तर चौथ्या तोड्यामध्ये एवढे माल मालाची कंडिशन आहे बघायची. तर आम्हाला आपण अपेक्षा आहे आता त्याच्यापेक्षा शिल्लक शिल्लक माल नाही डायरेक्ट आता एकदम जबरदस्त 150 क्विंटल क्रॉस करणार डायरेक्ट.
एक असा अंदाज आहे आम्हाला हा 150 क्विंटल पर्यंत माल निघेल, कारण की झाडाची पोझिशन अजूनही खराब झाली आपली.
हा जशी जशी इतका 1 मेची लागवड असताना सुद्धा आता जवळपास ऑगस्ट महिना चालू आहे ना, ऑगस्ट महिना इतक्या महिन्यात प्लॉटची कंडिशन, जसं सुरुवातीचा प्लॉट होता तसाच प्लॉट आहे अजून, तीच कंडिशन प्लॉटची अजून एकदम जबरदस्त आले त्यांना.
हा, ऑगस्ट तसाच आहे. कारण की याच्या सोबतचे जे प्लॉट होते समजा, कारण की त्याची दुसऱ्या कंपनीची ट्रीटमेंट झाली होती, ते दुसऱ्याच तोड्याला फेल झाले, दुसऱ्या दुसऱ्या तोड्याला आउट झाले.
राईट, दुसरं प्लॉट आउट झाले ते.
आपण आता चौथ्या तोड्यामध्ये, चौथा तोडा एका 2-4 दिवसामध्ये आपल्याला चालू करायचा तोडा.
पण एकाच कंपनीचे न्यूट्रन एक सारखं वापरल्यानंतर त्यांना झाले फायदे बघा. नेचर कंपनी त्यांनी आता ट्रीटमेंट वापरली, त्याचे त्यांना झाले फायदे. धन्यवाद.